Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरात राजकीय भूकंपाची चिन्ह. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक नगरसेवकांचा एमआयएममध्ये पक्षप्रवेश लवकरच. अहिल्यानगरमध्ये आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगरच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली आहे. शहरातील अनेक प्रभागातील नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते पक्षांतराच्या तयारीला लागले असून लवकरच हे सर्वजण ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाचा झेंडा हाती घेणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. मुकुंदनगर परिसरातील कार्यकर्त्यांमध्ये सुरू असलेल्या या हालचालींना आज आणखी बळकटी मिळाली, कारण एकवीस ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर येथे एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या उपस्थितीत नगरमधील काही नगरसेवकांची गुप्त बैठक पार पडली. या बैठकीनंतर लवकरच अधिकृत पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान आमदार संग्राम जगताप यांनी घेतलेल्या ठाम हिंदुत्ववादी भूमिकेमुळे अनेक माजी समर्थकांची मोठी गोची झाली आहे. याच पार्श्वभूमीवर एमआयएमच्या सरफराज जहागीरदार आणि परवेज अशरफी यांनी हा डाव साधल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोरात सुरू आहे. राजकीय तज्ज्ञांच्या मते आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगरसेवकांच्या या पक्षांतरामुळे शहरातील राजकीय गणितात मोठा उलथापालथ होणार असून आगामी निवडणूक लढत आणखी चुरशीची होण्याची चिन्ह आहेत. प्रतिनिधी अझर सय्यद, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.